SN news या यूट्यूब चॅनलच्या ताज्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
जन्माष्टमी म्हणजे गोकुळाष्टमी, भगवान श्रीकृष्णाचा जन्मदिवस. दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा होणारा हा दिवस कोरोनाच्या पार्श्वभूमीवर कुठेही जल्लोषात साजरा झाला नसून यामुळे भक्तगणांत नाराजी दिसून येत आहे. श्रावण महिन्यातील वैद अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर हा उत्सव साजरा होतो. शासनाच्या वतीने बारागाव पिंपरी येथील श्रीकृष्ण भक्त दत्ता गोसावी यांच्या उपस्थितीत श्रीकृष्ण जन्मोत्सव अगदी साध्या पद्धतीत साजरा करण्यात आला.
तालुक्यातील बारागाव पिंपरी येथील सामाजिक कार्यकर्ते भगवान श्रीकृष्ण भक्त दत्ता गोसावी यांच्या वतीने श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त सिन्नर तहसील कार्यालयात भगवान श्रीकृष्णांची प्रतिमा भेट देत त्या प्रतिमेस तहसीलदार राहुल कोताडे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात येऊन आनंदोत्सव साजरा करण्यात आला. कृष्ण जन्मोत्सव हा भारतभर सर्वत्र साजरा करतात, मात्र यंदाच्या वर्षी करोनाचे संकट पाहता प्रशासनाने या दिवशी श्रीकृष्ण मंदिरात केवळ पुजारी यांच्या उपस्थितीत प्रातिनिधिक स्वरूपातील पूजा करून जन्मोत्सव साजरा करण्यात परवानगी देण्यात आली. त्यानंतर मंदिरे बंद करून घेण्यात आली.
नमस्कार, मी राहुल कोताडे, तहसीलदार सिन्नर. भगवान श्री कृष्णाच्या जन्मानिमित्त जी आपण कृष्णाष्टमी साजरी करतो, या कृष्णाष्टमीच्या आणि दहीहंडीच्या मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. आपल्या सर्वांना माहिती आहे की कोरोना विषाणूचा प्रभाव दिवसेंदिवस वाढत आहे. सिन्नर तालुक्यात आणि शहरात मोठ्या प्रमाणावर रुग्णसंख्या वाढलेली आहे. तरी या पार्श्वभूमीवर उद्याचा दहीहंडी कार्यक्रम तालुक्यात कुठेही साजरा होणार नाही. आपली जी भक्ती आहे, आपली जी श्रद्धा आहे, ती आपण आपल्या घरातच भगवंताचं पूजन करून आपली श्रद्धा भगवंताच्या चरणी अर्पण करावी आणि कुठेही गर्दी होणार नाही, बाहेर कुठेही एकत्र जमून दहीहंडीचा कार्यक्रम घेतला जाणार नाही, याबाबत सर्वांनी दक्षता घ्यावी. आज या ठिकाणी दत्तात्रय रामचंद्र गोसावी यांनी या ठिकाणी उपस्थित राहून तालुक्यात कोणत्याही ठिकाणी दहीहंडीचा कार्यक्रम घेतला जाणार नाही याबाबत हमी घेतलेली आहे. तरी सर्वांनी प्रशासनाच्या या आव्हानाला साथ देऊन कुठेही गर्दी होणार नाही याची दक्षता घ्यावी. धन्यवाद.
तहसील कार्यालयानंतर दत्ता गोसावी यांनी सिन्नर पंचायत समिती कार्यालयास देखील भगवान श्रीकृष्णांची प्रतिमा भेट देत त्या प्रतिमेची पुष्पहार अर्पण करून पूजा करण्यात आली. यावेळी गटविकास अधिकारी डॉक्टर लता गायकवाड, सह गटविकास अधिकारी विखे, डॉक्टर निलेश गुंजाळ, गणेश वाजे आदींच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्सव साध्या पद्धतीने साजरा करण्यात आला. यावेळी सिन्नर पंचायत समितीतील अधिकारी, कर्मचारी यांसमवेत श्रीकृष्ण भक्त दत्ता गोसावी, सार्थक गोसावी आदी उपस्थित होते. SCN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
समिती सिन्नर इथे दत्ताभाऊ गोसावी यांच्या उपस्थितीत आज आपण गोकुळाष्टमीचा आज कार्यक्रम घेतला व यांनी शुभेच्छा दिल्या सर्वांना, पूर्ण पंचायत समितीच्या सर्व कर्मचाऱ्यांना. त्या निमित्ताने मी त्यांना आभार व्यक्त करतो आणि असाच कार्यक्रम आपण दरवर्षी घेत जाऊ आणि सर्वांनी दहीहंडीचाही कार्यक्रम घ्यावा असं मी सर्वांना आवाहन करतो.
श्रीकृष्ण जयंतीनिमित्त पंचायत समिती सिन्नर येथे पंचकृष्ण स्टोअरचे संचालक श्री दत्ताभाऊ गोसावी यांनी आपल्या पंचायत समितीला भगवान श्रीकृष्ण यांची प्रतिमा भेट दिलेली व येथे श्रीकृष्ण जयंतीचा कार्यक्रम साजरा केलेला आहे. त्याबद्दल पंचायत समितीच्या वतीने मी श्री दत्ताभाऊ गोसावी यांचं आभार व्यक्त करतो की त्यांनी पंचायत समितीला प्रतिमा भेट दिली व इथे सर्व अधिकारी व कर्मचारी यांच्यासोबत श्रीकृष्ण जयंती साजरी केली. त्याबद्दल मी पंचायत समितीच्या सर्व स्टाफच्या वतीने त्यांचं ऋणनिर्देश व्यक्त करतो. तसेच श्रीकृष्ण जयंतीच्या त्यांना शुभेच्छा देतो व त्यांच्या पुढील वाटचालीस त्यांच्या पंचकृष्ण फर्मसाठी शुभेच्छा देतो.